श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, होळी हा रंगाचा सण तर आहेच, पण त्यासोबतच त्याचा आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनही खूप महत्त्वाचा आहे. होळीची राख विशेष शक्तिशाली मानली जाते आणि योग्य प्रकारे वापरल्यास ती तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि वाईट शक्तींपासून तुम्हाला संरक्षण देऊ शकते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की होळीची राख कशी आणावी, कुठे ठेवावी आणि कोणते खास उपाय केल्याने जीवनात शुभता वाढते. मित्रांनो, पुराणांमध्ये आणि वेदांमध्ये सांगितले आहे की होळीची राख म्हणजे अग्निदेवाचा आशीर्वाद आणि शुद्धीकरणाचे प्रतीक असते. होळीच्या दिवशी अग्नीमध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जाचा नाश होतो, त्यामुळे ही राख विशेष पवित्र आणि प्रभावी मानली जाते. होळीची राख याने काय फायदे होतात तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, वाईट नजरेपासून आणि नकारात्मकतेपासून रक्षण होते, आर्थिक समृद्धी आणि धनलाभासाठी ही उपयुक्त मानली जाते आणि वास्तुदोष आणि ग्रहदोष शांतीसाठी सुद्धा उपयोगी मानली जाते. होळीची राख योग्य पद्धतीने आणली आणि ठेवली तरच ती प्रभावी ठरते. होळी जळून संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अंघोळ करून होळीच्या ठिकाणी जायचं, उजव्या हाताने राख घ्यायची आणि मनोभावाने प्रार्थना करायची, हे अग्निदेव, कृपया ही पवित्र राख माझ्या घरासाठी शुभता आणि समृद्धी आणो. ती राख कापडी पिशवीत किंवा तांब्याच्या भांड्यात ठेवावी, प्लास्टिकचा वापर करायचा नाही. घरात ही राख आणल्यानंतर ती जमिनीवर खाली ठेवायची नाही, पूजेच्या जागेवर किंवा तिजोरीत किंवा पाटावर ती ठेवायची. या राखेने आर्थिक संकट दूर होते. घराच्या मुख्य दारावर आपण आल्यानंतर थोडीशी राख आपण ती टाकायची आहे, उंबरठ्यावर थोडीशी टाकायची, घराच्या आजूबाजूला चारही बाजूला ती राख थोडी थोडी चिमूटभर तुम्ही टाकायची आहे. याने वाईट नजरेपासून आपले रक्षण होते. या राखीमध्ये काळ्या हळदीचे मिश्रण करून जर आपण ती कपाळाला लावली तर डोळ्याचे आणि मानसिक संतुलन सुधारते. वास्तुदोष आणि ग्रहदोष शांतीसाठी होळीची राख पाण्यात टाकून घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडल्याने घरातील न नेगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता दूर होते. शत्रुबाधा आणि काळ्या जादूपासून सुद्धा ही राख आपले रक्षण करते. त्यासाठी एका लहान पिशवीत राख ठेवायची आहे आणि ती आपल्या घराच्या मुख्य दारावर बाहेरून किंवा आतून बांधून ठेवायची आहे. यामुळे कोणतीही दुष्ट प्रभाव आपल्या घरावर पडत नाही. मित्रांनो, शरीरावर सकारात्मकता किंवा सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर ही हळद टाकायची आणि मग अंघोळ करायची आणि मानसिक शांतता मिळते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, होळी हा केवळ रंगाचा सण नाही, तर त्यामध्ये एक गूढ आध्यात्मिक शक्ती दडलेली आहे. जर तुम्ही या पद्धतीने होळीच्या राखेचा उपयोग केला तर निश्चितच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला का? कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला असेच आध्यात्मिक उपाय हवे असतील तर आमच्या Marathi Astrologer या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. श्री स्वामी.